जय भीम. मी दीक्षा प्रकाश गजभारे, Diksha_Parivartan न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. प्रभाग 18 मधील भैय्यासाहेब आंबेडकर नगर, देगावचाळ येथे अतिवृष्टी बाधितांचा न्यायासाठी दलित सेनेचा आमरण उपोषण सुरू. नांदेड, 6 नोव्हेंबर 2025. नांदेड शहरातील ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेकडो कुटुंबांचे मोठे नुकसान झाले. मात्र शासनाकडून करण्यात आलेल्या सर्वेक्षणात अनेक वास्तविक बाधितांना मदत योजनेतून वगळण्यात आल्याचा गंभीर आरोप दलित सेनेने केला आहे. याच पार्श्वभूमीवर दलित सेना महाराष्ट्र संघटक सचिव संजय वाघमारे यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. दलित सेनेचा आरोप आहे की प्रभाग क्रमांक 18 मधील भैय्यासाहेब आंबेडकर नगर आणि देगावचाळ भागातील अनेक कुटुंबांना अतिवृष्टीमुळे नुकसान झाले असतानाही त्यांना शासनाच्या मदत योजनेतून वगळण्यात आले. सदर प्रकरणी सर्वेक्षण अधिकाऱ्यांनी निष्पक्षपणे काम न करता चुकीचा अहवाल सादर केला असून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. तसेच जे कुटुंब खरोखरच अतिवृष्टीमुळे बाधित झाली आहेत त्यांचा नव्याने सर्वे करून आर्थिक सहाय्य निधी तातडीने वितरित करण्यात यावा असेही वाघमारे यांनी जिल्हा प्रशासनास विनंती केली आहे. या उपोषणस्थळी सामाजिक कार्यकर्ते आयु सुभाष लोखंडे यांनी भेट देऊन संजय वाघमारे यांचे स्वागत केले आणि त्यांना मनोधैर्य दिले. अतिवृष्टी बाधितांना न्याय मिळेपर्यंत लोकशाही मार्गाने लढा सुरूच राहील असे मत त्यांनी व्यक्त केले. उपोषणाला दलित सेनेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यात जिल्हाध्यक्ष किशन गव्हाणे, ॲडव्होकेट नितीन थोरात, रंगनाथ कांबळे, लिंबाजी थोरात, पंकज हाटकर, सुरेश गजभारे, कपिल थोरात, विशाल लांडगे, किरण कदम, अनिल निखाते, मधुकर खोसले, प्रकाश गजभारे, संतोष नरवाडे, जाकीरभाई पैलवान, धनराज गोडबोले, सुनील हाटकर, विजय थोरात, निखिल सोनकांबळे तसेच परिसरातील नागरिक उपस्थित होते. या उपोषणामुळे प्रशासनावर जनतेचा दबाव वाढला असून जिल्हा प्रशासन या प्रकरणात कोणती पावले उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दलित सेनेचा लढा न्यायासाठी असून प्रत्येक अतिवृष्टी बाधिताला योग्य हक्क आणि नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे असा निर्धार उपोषणकर्त्यांनी व्यक्त केला आहे. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नगरपालिका प्रशासन मुर्दाबाद, नगरपालिका प्रशासन मुर्दाबाद, नगरपालिका प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अतिवृष्टी बाधित कुटुंबाचा सर्वे झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अतिवृष्टी बाधित कुटुंबाचा सर्वे झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अतिवृष्टी बाधित कुटुंबाचा सर्वे झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
चुकीचा सर्वे करणाऱ्या कर्मचाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
चुकीचा सर्वे करणाऱ्या कर्मचाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच
जिंदाबाद जिंदाबाद,
दलित सेना जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
दलित सेना जिंदाबाद.
अतिवृष्टी बाधित कुटुंबाचा सर्वे झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अतिवृष्टी बाधित कुटुंबाचा सर्वे झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
चुकीचा सर्वे करणाऱ्या कर्मचाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
चुकीचा सर्वे करणाऱ्या कर्मचाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
या ठिकाणी आपण पाहत आहोत की जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नांदेड येथे आम्ही जे हे आमरण उपोषणाला जे बसलेले आहोत याचं मूळ कारण म्हणजे आपण पाहिलेले आहे 29 ऑगस्ट रोजी जे अतिवृष्टी झाली होती नांदेडमध्ये आणि त्या अतिवृष्टीमध्ये नांदेड येथील प्रभाग क्रमांक 18 येथील देगावचाळ असो, भैय्यासाहेब आंबेडकर नगर असो, या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीच्या पावसाने प्रभागातील लोकांच्या घरामध्ये पाणी शिरले आणि जे इथले प्रशासन आहे त्या प्रशासनाने काय केलं, यादीमध्ये जे सर्वे करायला आले होते त्याच्यामध्ये खऱ्या बाधित कुटुंबाचे आणि जे ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरले त्यांचे कोणाचेही सर्वे या ठिकाणी केले नाही आणि ज्यांच्या घरामध्ये पाणी नाही शिरले आणि ज्यांचा संबंध कुठेही त्या पुराशी काही देणं घेणं नव्हतं आणि त्यांचे घरं एकदम टेकड्यावर होते त्यांचे नावं याच्यामध्ये समाविष्ट करून घेतले आणि जे खरे पूरग्रस्त होते त्यांना याचा लाभ मिळाला नाही. म्हणून या ठिकाणी आमचे नेते, दलित सेनेचे नेते आदरणीय संजय अण्णा वाघमारे यांनी जे आमरण उपोषण केलेले आहे त्यांना त्यांच्या या लढ्यामध्ये आणि त्यांच्या या उपोषणाच्या याच्यामध्ये आम्ही सहभागी होऊन त्यांना एका मोठ्या प्रमाणात आम्ही पाठिंबा देत आहोत आणि खऱ्या अर्थाने आम्ही तिथले रहिवासी असून या अडचणीचा सामना केलेला आहे आम्ही. आणि या ठिकाणी आमची अशी सविस्तर मागणी आहे की खऱ्या अतिवृष्टीधारकांना याचा लाभ मिळाला पाहिजे आणि या प्रशासनाने पुन्हा एक सविस्तर यादी नेमावी आणि सर्वे करावा की त्याच्यामध्ये या जे खऱ्या अर्थाने जे बाधित कुटुंब आहेत त्यांना पूरग्रस्तांचा त्यांना सामना केला, त्यांच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी शिरून जे गृहोपयोगी वस्तू असते, मुलांच्या काही शालेय साहित्य आहे त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. याच्यासाठी या ठिकाणी जे आदरणीय संजय अण्णा वाघमारे यांनी एक लोकशाही मार्गाने हे आमरण उपोषण उभारलेलं आहे. खरंच मी प्रशासन यांना अशी कळकळीची विनंती करतो की त्यांनी पुन्हा एक सर्वे करून या बाधित कुटुंबाला न्याय द्यावा.
महानगरपालिकेनं जे यादी तयार केली पूरग्रस्ताची, तर ती कोणत्या आधारावर केलेली आहे?
ती महापालिकेनं जी यादी केलेली आहे खऱ्या अर्थाने जे काही नेते आहेत तिथं प्रभागामध्ये, काही नेते आहेत त्यांचे ते जे महापालिकेने जे तुम्ही यादी नेमलेली म्हणाय ते जे अधिकारी होते ते त्यांचेच अधिकारी होते आणि त्यांनी त्यांच्या हस्तगत करून त्यांना जवळल्या त्यांच्या कार्यकर्त्यांचे आणि त्यांच्या नातेवाईकाचे त्याच्यामध्ये नावं समाविष्ट केले. आणि खऱ्या अर्थाने जे ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरले आणि खऱ्या अर्थाने त्यांचं मोठं नुकसान झालं त्यांना याचा कुठलाही लाभ मिळाला नाही. आणि त्या नेत्यांनी असं केलंय की जवळल्या कार्यकर्त्याचे आणि नातेवाईकाचे नावं दिलेले आहेत त्याच्यात.
शासनानं जर तुमची मागणी जर पूर्ण नाही केली तर पुढचा पाऊल काय असेल तुमचा?
पुढचा पाऊल आमचा काही असणार म्हणजे आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण केलेले आहे. आम्ही आता जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही, जोपर्यंत पुन्हा एक प्रभागामध्ये सर्वे होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण मागे घेणार नाही.
29 ऑगस्ट 2025 रोजी नांदेड शहरामध्ये अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये नांदेड शहरामधील सकल भागातील लोकांच्या घरामध्ये पाणी जाऊन संसार उपयोगी साहित्याची नासधूस झाली. ही नासधूस झाल्यामुळं प्रशासनाने नांदेड शहरातील सकल भागामध्ये तसेच ज्या ज्या घरामध्ये पाणी गेलं अशा सर्व घरांचा सर्वे करण्याचं सुरू केलं. परंतु प्रभाग क्रमांक 18 मधील भैय्यासाहेब आंबेडकर नगर येथे सर्वे करणारे कर्मचारी येत नव्हते, म्हणून त्या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना फोनवरती संपर्क साधला आणि त्यांना सर्वे करण्यासाठी सांगितलं, परंतु येत नव्हते. ते येत नसल्या कारणाने माननीय आयुक्तांना 15 सप्टेंबरला अर्ज दिला की बाबा प्रभाग क्रमांक 18 मध्ये जे कर्मचारी सर्वे करत आहेत, जे अधिकारी सर्वे करत आहेत, ते कर्मचारी भैय्यासाहेब आंबेडकर नगरमध्ये सर्वे करत नाही येत. आणि त्या ठिकाणच्या सहाय्यक आयुक्त कवडे यांना परिसरातील वस्तुस्थिती दाखवली, लोकांच्या घरामध्ये जे पाणी गेलेले त्याचा व्हिडिओ दाखवला असता त्यांनी टोलवाटोलवी केली आणि त्या गोरगरिबांचं त्या ठिकाणी सर्वे केला नाही. आणि तो सर्वे केला नाही म्हणून तहसील कार्यालयाने जे आर्थिक सहायता यादी आहे ती प्रसिद्ध केली, त्या यादीमध्ये भैय्यासाहेब आंबेडकर नगरमधील नागरिकांची नावं नाही आहेत आणि ती नावं नसल्या कारणाने ह्या महापालिका आयुक्तांना, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं 24 ऑक्टोबर रोजी आणि 24 ऑक्टोबरच्या नंतर 3 नोव्हेंबरला निवेदन दिले की ह्या ठिकाणचे तुम्ही सर्वे करा आणि ह्या गोरगरिबांची नावे त्या यादीमध्ये समाविष्ट करा. परंतु ह्या निगरगट्ट प्रशासनाने कसलीही कारवाई केली नाही आणि आज रोजी त्यांनी 2-2 3-3 पत्र दिलेत की तुम्ही उपोषण करू नका, आणि तुमचं उपोषण मागे घ्या, परंतु त्या पत्रामध्ये ठोस अशी भूमिका प्रशासनानं न घेतल्यामुळं आम्ही आमचं उपोषण हे आजपासून कार्यान्वित करत आहोत आणि जोपर्यंत आमची मागणी मंजूर होणार नाही तोपर्यंत ह्या ठिकाणच्या दलित सेनेचे सर्व कार्यकर्ते आणि मी स्वतः या ठिकाणी प्राणत्याग करत आहोत आणि जोपर्यंत मागणी होणार नाही तोपर्यंत इथेच बसून राहणार आहे. जय भीम, जय भारत.